नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अगदी विस्मरणात गेलेली आजी पणजीच्या काळातील रेसिपी बनवणार आहोत आणि ती म्हणजे गाकर. पारंपरिक गाकर कशी बनवायची ते भरपूर साऱ्या टिप्ससहित तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच ठिकाणी याला पानगी असं म्हटलं जातं किंवा बऱ्याच ठिकाणी याला उखऱ्या असं देखील म्हटलं जातं. अजूनही मला चांगलं आठवतं ते म्हणजे माझी आजी हे सगळं चुलीवर बनवायची आणि त्याची चव अगदी अप्रतिम आजही माझ्या जिभेवर आहे. पण जी चुलीवरची चव आहे ती गॅसवर तर येणार नाही नक्कीच, तरीही आपण एक प्रयत्न करून बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ह्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मोजमाप काही घेतलेलं नाही, आपण अंदाजेच घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर ह्यामध्ये थोडीशी पिठी साखर घालायची. पिठी साखर टोटली ऑप्शनल आहे, नाही घातली तरी देखील चालेल. आता ह्यामध्ये थोडासा ओवा हातावर असा क्रश करून घालायचा, ह्यामुळे ओव्याचा छान फ्लेवर उतरतो. आणि अगदी 2 चमचे आपण रवा घालून घेतलेला आहे. रवा देखील टोटली ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल. आता ह्यामध्ये आपण 2 पळ्या तेल घालून घेणार आहोत. तुम्ही तुपाचा वापर देखील करू शकता. आणि नंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आणि ह्या गाकर आहेत ह्या तुम्ही प्रवासामध्ये देखील सोबत बनवून घेऊ शकता. ह्या 2 ते 3 दिवस आरामात टिकतात आणि खायला देखील अगदी अप्रतिम लागतात. तर हे जे पानगे किंवा गाखर जेही तुम्ही म्हणाल हे अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. तर सर्वात आधी तेल मीठ आपण असं मिक्स करून घेऊया, म्हणजे जेणेकरून सगळ्या कणकीला लागेल. आता मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. तुम्ही पाण्यात देखील भिजवू शकता, पण दुधामध्ये भिजवलं तर हे 3 ते 4 दिवस टिकतात आणि थोडीशी चव देखील बदलते आणि खूप पौष्टिक होतात. तर दूध घालून ह्याला असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. ह्याला पातळ अजिबात बनवायचं नाही आहे, घट्टच करायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपण ह्याला आता मळून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला माहीत आहे का? तुमच्याकडे बनवली जाते का? कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर बनवत असाल तर तुमच्याकडे याला कुठलं नाव आहे ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर ह्या पद्धतीने असं छान मळून घ्यायचं आहे. तर ह्या गाकरसोबत शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा अगदी लोणचंसुद्धा खायला खूप मस्त लागतं. ह्याची चवच अगदी मुळातच खूप छान आहे. आता हे असं मळून घेतल्यानंतर थोडंसं तेल लावून ह्याला असं ग्रीस करून ठेवायचं आणि 10 मिनटं आपण याला रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत.
तर याला खूप असं मऊ करण्याची अजिबात गरज नाही आहे. जसं आपण बालुशाहीसाठी करतो तसंच करायचं आहे. ह्यामुळे काय होतं, गाकरला आतून खूप साऱ्या लेयर्स पडतात. आता याला 10 मिनिट रेस्ट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेणार आहोत. तर हे किसलेलं खोबरं आहे, ह्यामध्ये थोडंसं जिरं घातलं आहे. त्यानंतर आपण घालून घेणार आहोत लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, त्याचं काही पर्टिक्युलर प्रमाण नाही आहे. तिखट हवी असेल तर थोडं जास्त टाकायचं, हिंग टाकायचा, ह्यामुळे खूप छान चव लागते. चवीपुरतं मीठ घालायचं. बरेच लोक ह्याच्यामध्ये थोडीशी साखर देखील घालतात. तुम्हाला जर आवडत असेल, हवी असेल तर तुम्ही किंचित साखर देखील ॲड करू शकता. आता निवडलेला लसूण आहे तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. लसणामुळे खोबऱ्याच्या किंवा शेंगदाण्याच्या चटणीला खूप छान चव येते. आणि आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून देखील घेऊ शकता. तर हार्डली 2 मिनिटांमध्ये ही चटणी आपण बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता वास अतिशय मस्त येतोय. तर ह्या गाकरसोबत ही खोबऱ्याची चटणी खायला खूप मस्त लागते. आता मी याला काढून घेते. दुसरीकडे आपलं जे पीठ आहे ते देखील छान भिजलं असेल आणि आपण आता जास्ती वेळ न घालता गाकर बनवायला सुरुवात करणार आहोत. तर हल्लीच्या काळामध्ये मुलांना पिझ्झा, बर्गर खायला खूप आवडतं, तर आपण अशा पारंपरिक रेसिपी मुलांना बनवून देऊ शकतो. आता हे पीठ घ्यायचं आणि याला पोळपाटावर थोडंसं असं मऊ करून घ्यायचं. खूप जास्त करण्याची गरज नाही आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे खूप जर मऊ केलं तर लेअर पडणार नाही आहेत. आणि ह्यातलेच आता छोटे छोटे याचे गोळे करून घ्यायचे. ह्या पद्धतीने पुरीपेक्षा थोडासा मोठा आकाराचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्या गाकर बनवायच्या आहेत. तर माझी आजी तर याला हातावर असं थापून बनवायची, पण मी याला लाटून बनवणार आहे. आणि ही गाकर खूप पातळ लाटायची नाही आहे, ही थोडीशी जाडसरच असते. तर याला खूप मऊ करायचं नाही, साईडने याचे थोडेसे काठ सुटतात पण काहीच हरकत नाही. आणि अगदी परफेक्ट गोल देखील ही नसते. तर तुम्हाला वाटत असेल थोडेसे काठ असे दाबून घ्यायचे आणि हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं. तर खूप छोटी नाही, पुरीपेक्षा थोडीशी मोठी आपण ही गाकर बनवून घेणार आहोत. काठ थोडेसे हलक्या हाताने दाबून घेतले. आता ह्याच पद्धतीने मी 3 ते 4 गाकर बनवून घेते आणि नंतर आपण याला भाजून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने सगळ्या गाकर बनवून घ्यायच्यात. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील मुलाच्या टिफिनसाठी किंवा सकाळी सकाळी नाश्त्यासाठी, संध्याकाळी अगदी छोट्या भुकेसाठी ह्या गाकर बनवू शकता. तर आता ह्या बनवून झाल्या. दुसरीकडे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की ॲट अ टाईम आपण ह्या 3 गाकर भाजून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने ह्या तव्यावर टाकायच्या. मी तुम्हाला आधीही सांगितलं, आधी देखील ह्या तव्यावर भाजून मग चुलीवर अगदी खरपूस होईपर्यंत भाजल्या जात होत्या, पण आता आपल्याकडे चूल नसल्यामुळे आपण ह्या गॅसवरच भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे जर कोळशाची शेगडी असेल तर तुम्ही त्यावरही ह्या बनवू शकता, त्यामुळे याला एक स्मोकी फ्लेवर येतो. आता याला असं उलटून पालटून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या रोजच्या स्वयंपाकामध्ये कुठल्या कुठल्या पारंपरिक रेसिपी बनवता ज्या अगदी आपल्या आजी पणजीच्या काळातल्या आहेत ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर आता ह्या एक साईडने अशा भाजून झालेल्या आहेत, छान खरपूस मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण याला चिमट्याच्या साह्याने गॅसवर भाजून घेणार आहोत. ह्या छोट्या छोट्या असल्यामुळे शक्यतोवर चिमट्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे हाताला भाजणार नाही. आणि मंद आचेवरच याला भाजून घ्यायचं, म्हणजे ते छान अगदी खरपूस होतात. आणि खूप अशा काळपट वगैरे करायच्या नाही आहेत, पण ह्याची चव म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. शेंगदाण्याच्या खोबऱ्याच्या चटणीसोबत तर वाह क्या बात है. ह्या अगदी मस्त टम्म फुगतात देखील आणि याला आतून खूप साऱ्या लेयर सुटतात. ह्याला मस्त गरम गरम भाजून झाल्या की लगेच साजूक तुपाने आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. आता ह्याच पद्धतीने मी दुसरी गाकर देखील तुम्हाला भाजून दाखवते. तर खायला अतिशय खमंग अशा ह्या लागतात. रोज आपल्याला तीस तीस पोळी भाजी किंवा भाजी भाकरी खाऊन खूप कंटाळा येतो, तर अशा वेळेस ह्या गाकर तुम्ही बनवू शकता. साखर, मीठ आणि ओवा याची अगदी भन्नाट चव लागते आणि थोडंसं आपल्याला खायला देखील चेंज मिळतो. तर ह्या पद्धतीने ह्या भाजून झालेल्या आहेत. आता मी याला तूप लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ह्या फुगतात देखील अतिशय मस्त अशा टम्म फुगतात आणि तुम्ही दुधासोबत देखील ह्या गाकर खाऊ शकता. तर आता तव्यावर मी तुम्हाला सगळ्या गाकर भाजून दाखवलेल्या आहेत. बघा किती मस्त दिसत आहेत ते. तर तुमच्या देखील तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल तर मैत्रिणींनो रेसिपी नक्की ट्राय करा. आता याला गरम गरम असतानाच मस्त साजूक तूप लावून घ्यायचं, ह्यामुळे ह्याची चव अजून भन्नाट लागते. तर सगळ्या गाकरला मी तूप लावून घेते आणि मस्तपैकी आत्ता केलेल्या ताज्या ताज्या खोबऱ्याच्या चटणीसोबत ह्याला छान सर्व करून घेऊया. तर माझे मुलं तर वाट बघतायत की गरम गरम गाकर कधी होते आणि मम्मी आम्हाला कधी खायला देते. तर तुम्ही देखील अजिबात जास्त वेळ न घालता रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर हे बघा याला मस्त अशा लेयर्स देखील पडलेले आहेत, मी तुम्हाला दाखवले आहेत. तर अतिशय खमंग खुसखुशीत अशा गाकर बनवून तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.